हाय फ्रेंड, माझं नाव सुमित आहे. मी 25 वर्षाचा तरुण आहे. माझं शिक्षण फक्त 12वी झालं होतं. आमच्या घरी मोठ्या प्रमाणात शेती असल्यामुळे घरच्यांनी मला फार शिक्षण घेऊ दिले नाही. यामुळे शेती करता करता काही जोड व्यवसाय देखील मी करत होतो. घरी मी एकुलता एक असल्यामुळे सर्व जबाबदारी माझ्यावर सोपवण्यात आली होती. आई-बाबा थोडे थकले होते, यामुळे त्यांना फार कामं होत नव्हती. आपल्या हाताखाली एखादी मुलगी असावी म्हणून आई-वडील माझ्यासाठी मुलगी शोधत होते. पण शेती असूनही लग्न जमण्यासाठी खूपच अडचणी येत होत्या. मुलींना व त्यांच्या आईवडिलांना वाटायचं मुलगा काहीतरी नोकरीला असावा. काही दिवसांनी माझ्या वडिलांच्या मित्रांनी माझ्यासाठी एक सोयरीक आणली होती. ती मुलगी खेडेगावातील होती. तिचं वय थोडं कमी होतं, पण तिच्या घरची परिस्थिती गरिबीची होती. तिचं नाव पूजा होतं. ती फार सोज्वळ वाटत होती. 10वीनंतर तिनेही शिक्षण सोडून दिले होते. पुढे शेतामध्ये काम करण्यासाठी जात असायची. यामुळे मलाही वाटले की आपल्या शेतीलाही कामासाठी थोडाफार आधार मिळेल. पूजाबरोबर माझं लग्न फिक्स झालं होतं. लग्नातील खर्च आम्हीच करणार होतो. मला बायको मिळाली म्हणून ती जबाबदारी आईबाबांनी घेतली होती. लग्नाला खर्च येणार नाही म्हणून पूजाचे आईवडील खूपच खुश झाले होते. काही दिवसांनी माझ्या लग्नाची तारीख फिक्स करण्यात आली. आईवडिलांनी पैशाची जुळवाजुळवही केली होती. एका शुभ मुहूर्तावर माझं आणि पूजाचं लग्न झालं होतं. लग्नामध्येच लोक म्हणायचे, मुलगी खूपच लहान दिसते. मित्र म्हणायचे, आता तुझी फारच मजा होईल, कारण तुझ्यापेक्षा कमी वयाची मुलगी तुला बायको म्हणून मिळाली आहे. लग्नामध्येच पूजा थोडी नर्वस वाटत होती. तिचं लक्ष माझ्याकडे नव्हतं. तिच्या मनात वेगळाच विचार चालू होता. तिच्या मैत्रिणींना तिला सारखं सांगावं लागायचं, असं उभं राहा, तसं उभं राहा, कॅमेऱ्याकडे नीट पहा, नवऱ्याशेजारी उभं राहा, अशा साऱ्या गोष्टी तिला सांगाव्या लागत होत्या. यामुळे लोकांना वाटायचं याची बायको फारच अडाणी आणि गावंढळ दिसते. पण मला वाटायचं लग्नानंतर आपण तिला ॲडजस्ट करून घेऊ, घरात कसं वागायचं हे तिला आपण शिकवू. यामुळे लग्नात मी तिच्याविषयी फारसा विचार केला नाही. लग्नाच्या दिवशी मंदिरात जाताना माझ्या मित्रांनी मला खूपच नाचायला लावले होते.
आणि त्यांनीही खूपच आनंद घेतला होता. लग्नामध्ये मोठा खर्च करून पूजाला आम्ही घरी आणलं होतं. तिच्यासोबत तिच्या काही मैत्रिणीही आल्या होत्या. काही मुलं त्यांच्याकडे सेटिंग लावायला पाहत होते, कारण त्यांनाही खूप दिवसापासून बायको मिळत नव्हती. प्रत्येक गावात असे मुलं खूपच होते. प्रत्येकालाच जावईवाले, नोकरीवाले जावई हवे होते. यामुळे कामं करणाऱ्या मुलांसाठी मुली कुठून आणायच्या हा एक संशोधनाचा विषय आहे. लग्नानंतर 2-4 दिवसांनी पाहुणे आपापल्या गावी निघून गेले. काही दिवसातच आमची देवपूजाही झाली आणि पूजाच्या मिलनाची सुहागरात आज येणार होती. यासाठी मी चांगलीच तयारी केली होती. एका खोलीत मी बेड लावला होता. त्यावर उंच आणि मऊ गाद्या टाकल्या होत्या. हे सर्व करत असताना मी फक्त संध्याकाळ होण्याची वाट पाहत होतो. माझं हे काम चालू असताना अधूनमधून पूजा यायची आणि बेडकडे पाहून थोडी हसायची. संध्याकाळी सर्वांचे जेवण झाले. मी मुद्दाम जेवल्यानंतर TV पाहत बसलो होतो. पूजा दारात उभं राहून माझी वाट पाहत होती. मी मनात म्हणालो, निदान घरच्यांना तरी झोपून द्यावं आणि नंतर आपल्या बेडकडे जावे. थोड्या वेळाने माझे आईवडील TV पाहताना झोपी गेले. मी TV बंद केली आणि पूजाजवळ झोपण्यासाठी रूमकडे आलो. पहिलीच रात्र असल्यामुळे पूजाने आमचे बेड चांगलेच सजवले होते. त्यावर वेगवेगळ्या फुलांच्या पाकळ्या टाकल्या होत्या. लोक म्हणायचे ती लहान आहे, मग तिला एवढी माहिती कोणी दिली? कदाचित तिने कुठेतरी पाहिलं असेल किंवा तिच्या मैत्रिणींनी सांगितलं असेल. बाथरूममध्ये येऊन मी चांगला ब्रश केला आणि फ्रेश होऊन पूजाला भेटण्यासाठी आलो. मी पुन्हा एकदा दारात उभा राहिलो आणि समोर पाहिलं तर सगळे सामसूम झोपले होते. म्हणून मी पटकन दरवाजा लावला आणि सुहागरात्रीचा आनंद घेण्यासाठी तयार झालो. सुरुवातीला मी विचार केला की पूजाचं वय थोडं लहान आहे, तिच्या आणि माझ्या वयात खूपच फरक आहे, यामुळे तिला खूप त्रास होईल. शिवाय माझ्या मित्रांनी सांगितलं होतं, मुली पहिल्या रात्री खूपच ओरडतात, यामुळे मला त्याची भीती होती. पूजा दिसायला सडपातळ आणि गोरीपान होती. सुरुवातीला ती मला खूपच लाजत होती. ती लाजत होती आणि मला इकडे चेव येत होता. हळूहळू तिने मला आणि मी तिला फारच गरम केलं होतं आणि त्या कामासाठी मी आता रेडी झालो होतो. मला वाटायचं मला वाटायचं आता ती खूपच आवाज करेल, पण ज्यावेळी तसं काही झालं त्यावेळी तिला त्याचं काहीच वाटलं नाही. यामुळे माझ्या लक्षात आलं की पूजाचा आधीच कोणीतरी. यामुळे मी थोडा नाराज झालो होतो. पण मला नंतर वाटलं की खेडेगावातील मुलगी आहे, सहन करत असेल. रात्रभर मी त्या गोष्टीचा आनंद घेतला. सकाळ झाल्यावर मला लवकर जाग आली नाही, पण पूजा सकाळी लवकर उठली होती आणि दारात झाडलोट करत होती. पहिल्याच दिवशी मुलगी लवकर उठली आहे म्हणून माझे आई-वडील खूपच खुश झाले होते. त्यांनी क्षणभर माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, आपलं नशीब चांगलं, मुलगी फारच कामाची मिळाली आहे. पण माझं लक्ष तिच्या चालण्याकडे होतं, कारण रात्री काही झालंच नाही असं ती वागत होती. हळूहळू माझ्या मनातील शंका मी विसरून गेलो आणि सुखी जीवनाचा आनंद घेऊ लागलो. पण काही दिवसांनी तिचं वागणं हळूहळू बदलत होतं. ती आता सकाळी उठण्याऐवजी उशिरा उठत होती. यामुळे मी तिच्यावर खूपच रागवायचो. माझी आईही तिला लवकर उठण्याचा आग्रह करायची, पण ती काही ऐकत नव्हती. काही दिवसांनी तिच्या फोनवर एका मुलाचे फोन येत होते आणि रात्री मी झोपल्यानंतर हळूच ती फोनवर बोलायची. सुरुवातीला याकडे मी दुर्लक्ष केले, पण एक दिवस मी त्या मुलाचा फोन उचलला आणि तो काय बोलतोय ते फक्त ऐकत होतो. तो म्हणत होता, कशी आहेस डार्लिंग? मला तुझी खूपच आठवण येते. शेतातील मळ्यात आपण रोज कुस्ती खेळत होतो, त्याची आठवण मला सारखी येते. त्याच्या या बोलण्यानंतर मी फोन कट केला आणि पूजाला त्याविषयी विचारू लागलो. तेव्हा ती माझ्यावर खूपच चिडली होती आणि मला झोपण्याचा सल्ला देत होती. शेवटी काही दिवसांनी तिने तिचं लफडं मान्य केलं, पण मी आता काहीही करू शकत नव्हतो. मी फक्त एकच काळजी घेत होतो, तिच्या माहेरी तिला जाऊ देत नव्हतो आणि एकटीला बाहेर सोडत नव्हतो. शेवटी मी विचार केला की हल्लीच्या मुली वयात आल्या की नको त्या मुलांकडून काहीही करून घेतात आणि दुसऱ्यांना टेन्शन देतात. शेवटी तिच्याकडून झालेली चूक मी हळूहळू विसरून गेलो आणि पुढील.